कोथिंबीर घेतली चिरून सनी, तेव्हा खोबरं किसून घेतलंय. खोबरं, आलं, मिरची, लसूण घेतलंय मिक्सून. आता हे समजा मिक्स करायचंय. मिरची टाकली, हिरवी मिरची आहे, मिरकालीचे मीठ टाकीते. एक चमचा आहे ना बेसन पीठ टाकीते. हे कालून घेते समजा मिक्स करून. झालं तयार. पीठ घेतले, ओवा टाकीते. टाकू का? टाकू का ओवा? मीठ टाकीते. आता हळद टाकीते एक चिमटभर. टाकू का? या पिठाचा एक गोळा करून घेते.
आता या पिठाचा आहे ना पोळी बनवण्यासाठी जे असा गोळा बनवताना तसा मळायला लावलेला आहे आजीनी, आणि थोडं थोडं पाणी टाकून मी हा गोळा मळत आहे. बेसन पिठात पाणी मळताना एकदम थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. एकदम टाकलं की बेसन पीठ लगेच पातळ होतं.
आता गोळा मिळून घेतला पाय.
आता आजीने अशा पद्धतीने गोळा मळून घेतलेला आहे बेसन पिठाचा घस, म्हणजे मीच मळला आहे, आजीने मला मळायला लावलेला आहे. पोळपाट लाटणं घेतलं. आता आजी याची पोळी लाटून घेते.
आता पोळी लाटून घेते. हा, पोळी लाटीते, तीळ टाकीते.
आजीने तीळ टाकलेलं आहे, सफेद तीळ, आणि थोडेसे लाटून घेतले. तर अशी थोडी लाटली की पुन्हा आजी पलटी करणार आहे, म्हणजे तीळ मागच्या साईडनी पण लागल्या जातील.
त्याला जाडही नको आणि लई पातळही नको. बरी आहे ना?
आता आजी पुन्हा तीळ टाक घेतलेले आजीने.
तिला तीळ टाकीते, सारण टाकीते ना.
आता ही जी बेसनाची चपाती केलेली आजीने त्याच्यावर सगळ्या आजी थोडेसे तीळ टाकले पुन्हा, आणि पुन्हा हे जे आपण केलेलं आहे कोथिंबीरचं ते आजी टाकते.
बघ आता, आता भरपूर टाकलंय.
गोलकुटी करून घ्यायची. घेऊ का? आळूच्या वड्या लावायच्या का तसं?
हे बघा, अशा पद्धतीने आजीने ही वडी केलेली आहे, एकदम छान दिसत आहे. हे बघा, एकदम अशी छान दिसत आहे.
चाळणीमध्ये टाकीते वापरून घ्यायला.
हे बघा, हे अशा पद्धतीने आजीने ठेवली. आता ही वडी मी बनवते. आजीने एक बनवून दाखवली, अशी अशी बनवायची. आता मी बनवते. आता ही एक दोन वड्या झालेल्या आहे आणि मोठ्या मोठ्या झाल्या, कारण त्या कट केल्या त्या चांगल्या अशा किती जास्तीच्या वड्या होतील.
मध्ये
आता याच्यात पुन्हा थोडेसे तीळ टाकलेले आहे. आणि हे जे आहे आपण ते आता मी दोन वड्या होतील या अंदाजित केलं होतं आणि मोठ्या मोठ्या वड्या झालेल्या आहे, ते पण आता टाकून घेते. म्हणजे आजीच्या एकदम. आणि आता हिच्या काळी भाजी पण केलेली आहे. आपण जशी कटाची आमटी बनवतो ना, आजीने तशी आमटी बनवायला लावली. आणि आता हे त्याच्यामध्ये टाकून खायची, खूप छान लागते किंवा तशी खाल्ली मस्त लागते. आता हे जे आहे केलेलं ते संपलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ना, आलं, मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर असं वाटण केलेलं आहे, त्याने एकदम छान अशी चव लागते. आता आजीने एक बनवून दाखवली आणि मी तशी केली, मला पण जमलेली आहे. हे बघा, मस्त अशी वडी झालेली आहे.
वरकुट्या झाल्या.
आता ज्या भांड्यात पीठ मळलं होतं बेसन पीठ, आजी म्हणे त्याच भांड्यामध्ये पाणी ठेव. हो, याला आपल्याला आता वाफ देऊन घ्यायची आहे.
आता वाफ येऊन द्यायचं आणि मग
आता वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहे वड्या, वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहे वड्या. आणि आता त्याला झाकण ठेवायचं. आणि आता आजीनी जवळजवळ 5 ते 10 मिनटं ठेवायला लावलेली आहे याला वाफ. आता 10 मिनटं ठेवल्यानंतर आपल्या वड्या अशा छान अशा शिजलेल्या आहे आणि अजिबातही चाळणीला चिटकलेलं नाही. शक्यतो वड्या ठेवताना चाळणीला तेल लावून ठेवल्या असत्या तर अजिबातच चिटकल्या नसत्या, पण तशाही चिटकलेल्या नाही. आणि ही काळी भाजी केलेली आहे.
वाफाळ्या ना मग चिरायच्या उतन ताटात घे.
हा, आता ह्या सगळ्या वड्या मी कापून घेत आहे. या पद्धतीने जास्त जाडही नाही आणि जास्त मोठ्याही नाही, अशा कापून घेत आहे वड्या. आता आपल्याला त्या तळायच्या आहे, थोड्या त्याला तळून घ्यायच्या या वड्या. आणि चवीला तर एकदम मस्त अशा या वड्या लागत्या. एक वेळेस आजीच्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा.
आता या ना कापल्यात, आता तळायच्या. आता तेल घेतलंय.
आता तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता या वड्या थोड्या थोड्या तळून एक एक वडी यामध्ये सोडू.
आता तेल तापायला ठेवलंय.
आणि वड्या तळून घेऊ आता. आणि या एकदम कमी हीटमध्ये तळून घ्यायचे आहे, कमी गॅसमध्ये. अशा पद्धतीने होत्या. मस्त वडी झालेली आहे बघा अशी. ते इकडं पण तळताय काही. हे बघा, अशा पद्धतीने आपली थाळी झालेली आहे. मस्त अशा या वड्या, त्यासोबत ही भाजी, आमटी.
मस्त झाल्या, चांगल्या झाल्या, तिखट झाल्या मासवड्या. खा पोटभर.